हा हॅलो दादा अरे मी आली इथं चौकात अरे आज माझी बस मिस झाली ना त्यामुळे मला आज उशीर झाला यायला बरा ऐक ना, ना माझी चार्जिंग पण संपत आली आहे एकच उरली उरलीय तू आहे ना चौकातच ये मी तर थांबते आणि प्लीज थोडस लोक शिट एम बघ ना कस कडक आहे ओ मॅडम सोडायचं का घरी मी काय म्हणतो ती जर तयार झाली तर तू काय सोडणार आहे काय तिला आय ती सिगरेट दे इकडं काय एकटाच घेतो काय ठीक आहे तू सिगरेट घे आणि आम्ही सगळे तिला घेतो र <laughs> मॅडम नसाल तर या की इकडे म्हणजे वाई आम्ही करमणूक करू तू असं बोलावली इंका ती जर ती येणार नसेल ना तर आपणच तिकडे जाऊ ए थांबा बहिणीचा फोन आहे हॅलो हॅलो दादा ऐक ना अरे आज ट्रेन लेट झाली होती मी स्टेशनला आलीये आणि इथं स्टेशनवरती खूप अंधार आहे दादा इथं काही टुकार मुलं पण बसले आणि ते खूप विचित्र काही काही बोलत आहेत चेहऱ्या बघून तर ते रेपिस्टच वाटत तुला काय झालं ना उठ कशासाठी रे तू नको काळजी करू मी पोहोचतोय तिथे चला रे थांबा ते ताईडे सॉरी ओके चल गाडी काय हे आम्ही पण येणार ती जशी तुझी बहीण आहे ना तशी आमची पण बहीण पण हे बघा जोपर्यंत हिला घ्यायला कोणी येत नाही ना तुम्ही इथंच थांबायचं आम्ही दोघं जातो प्रत्येक मुलांनी एक गोष्ट समजून घेतली पाहिजे एकटी मुलगी म्हणजे संधी नसते ती कोणाची तरी मुलगी कोणाची तरी बायको आणि कोणाची तरी बहीण असते